राष्ट्रीय काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे लातूरात आगमन. लातूर दिनांक चोवीस एप्रिल. राष्ट्रीय काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे लातूर येथील विमानतळावर आगमन झाले व ते सोलापूर येथील महाविकास आघाडीच्या लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचार सभेसाठी सोलापूरकडे प्रस्थान झाले आहेत. त्यांच्या समवेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे उपस्थित होते. यावेळी राहुल गांधी यांच्या स्वागतासाठी लातूरातील आमदार धीरज देशमुख, त्र्यंबक नाना भिसे व लातूर महाविकास आघाडी लोकसभा उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी हजेरी लावली होती.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.